निवेदन दिलेलं आहे काय मागणी आहे कशासाठी खर तर आज काय बोलावं हे कळत नाही जिया आणि ममता या दोघींच्या मृत्यूला न्याय मिळावा म्हणून आम्ही ज्या जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये ही घटना घडली ना माझा जन्म त्याच झोपडपट्टीत झालेला आहे आधी उघडी गटार होती आणि त्याच उघड्या गटाराच्या कडेला बसून एकेकाळी ज्योतिबा अभ्यास करत होती चाळीस वर्ष झाली चाळीस वर्षामध्ये जग कुठल्या कुठे गेलं जग चंद्रावर गेलं पण आमच्या झोपडपट्टीची परिस्थिती नाही बदलली उघड्या गटारांच्या जागी ह्या लोकांनी ड्रेनेज लाईन टाकल्या ला। कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनी तिथे मलिदा पण इतक्या वरवर ड्रेनेज लाईन टाकल्या आहेत इतक्या कमी रुंदीचे पाईप टाकलेले आहेत की पाऊस पडणं तर सोडा पण थोडा जरी नळाला पाणी जरी आलं तरी रोज ते ड्रेनेज लाईन चोकत होत आणि ते गटारातलं सगळं घाण पाणी सगळा मैला हा आमच्या लोकांच्या घरामध्ये शिरतोय हो एक एक खोलीच्या घरात राहणारे आम्ही माणसं आहेत तेच आमचं बेडरूम आहे तेच आमचं डायनिंग रूम आहे तेच आमचं किचन आहे तेच आमचं पोरांचं स्टडी रूम आहे गुडघ्यापर्यंत गटारीचं घाण पाणी मैलाच घाण पाणी आलेल्या ठिकाणी ही लोक राहत आहेत हे पिण्याचं पाणी हे तुम्ही बघताय आहे ड्रेनेजची पाईपलाईन टाकताना ज्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने मलिदा खाल्लेला असेल त्याला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकण्यात यावं कारवाई करण्यात यावी ही मागणी पहिल्यांदा मी केली आहे दुसरी मागणी आम्ही अशी केली आहे की जिया मेत्रे आणि ममता मेत्रे यांच्या मृत्यूची सखोल चौकशी केली जावी अचानक प्रशासनाला जाग येते अचानक रिपोर्ट येतात अचानक सांगितलं जातं डेंग्यूमुळे मृत्यू झालाय कुठं ते पाणी आलेलं असं कुठं येते आपल्या महिला हे पाणी हे आलेलं आहे आता आम्ही आयुक्तांच्या टेबल वरती बाटली ठेवली अरे गटारीतलं पाणी आम्हाला प्यायला येत आहे आणि सरळ सरळ कुणाला शीट देण्याचा हा प्रकार चाललाय दूषित पाण्यामुळे मृत्यू झाला नाही खोट बोलतायत गरीबाच्या जगण्याला गरीबाच्या मरणाला किंमत नाहीये का आणि जर असं होणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही जिया आणि ममता दोघांच्या मृत्यूची सखोल चौकशी झाली पाहिजे कुणालाही पाठीशी टाकू नये हे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे दुसरी गोष्ट की ज्या वेळेला तिथे त्याच भागामध्ये आम्ही आरोग्य शिबीर घेतलं होतं तिथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मंजूर झालाय वर्क ऑर्डर झालेली आहे आणि तरी सुद्धा सहा महिने झाले वर्क ऑर्डर होऊन आम्ही निधी आणला सगळं केलं तरी सुद्धा तो दवाखाना चालू करता येत नाही या प्रशासनाला का बरं चालू करता येत नाही कुणाचं साठ लोट तिथं आहे अरे ही लोक ह्या है सगळ्या आमच्या बायकांना भांडी करायला जातात सकाळ झाली की आमची लोक बिगारी काम करायला जातात पगार मिळतो ना, ना तेव्हा यांचं घर चालतं आणि घरात पोरा बाळांना पोटाला खायला घालता यावं म्हणून ना दवाखान्याला जात नाहीत ही लोक मग जर तिथे मोफत दवाखाना असला असता तर जियाला ममताला वेळेवरती उपचार मिळाले असते त्यांना नाही मिळाला असता त्याचबरोबर तिथं मोदी भागामध्ये जे घरगुती आणि सार्वजनिक नळाला जे पिण्याचं पाणी गढूळ येत आहे पिवळसर येत आहे त्याच्यावर लवकरात लवकर उपाययोजना झाली पाहिजे आम्ही आयुक्त साहेबांना प्रश्न विचारला की आपण म्हणताय कोरडा दिवस पाळा अरे पत्र्याच्या घरात राहणारी माणसं साहेब आम्ही पाणी पाऊस पडला ना घर गळतय आमचं घरावर सिंटेक्सच्या टाक्या नाहीत आमच्या कसा कोरडा दिवस पाळायचा गल्लीत येऊन बघा प्रत्येकीच्या घरासमोर ना निळे पाण्याचे टीप आहेत आठ आठ दिवसांनी तुम्ही पाणी सोडणार आम्ही गरीब माणसं कसं तरी तिथं पाणी साठवणार आणि तुम्ही कोरडा दिवस पाळा म्हणून असे जखमेवरती मीठ चोळण्याचे तुम्ही उपाय सुचवताय अशा पद्धतीच्या गोष्टी प्रशासनानं करू नयेत आणि तिथली ड्रेनेज लाईन ही व्यवस्थित झाली पाहिजे त्याचबरोबर रमाई आवास योजनेचे अनेक प्रकरण इथं प्रलंबित आहेत ती प्रकरणं लवकरात लवकर मंजूर होऊन प्रत्येकाला तिथं घरपक्की मिळाली पाहिजेत त्याचबरोबर वेळच्या वेळेवरती नाले सफाई झाली पाहिजे वेळच्या वेळेवरती स्वच्छतेची कामं फवारणीची कामं झाली पाहिजेत आणि त्याचबरोबर आपणच प्रेसमध्ये दिलंय खर तर मला सांगा की धरणे उशाला आणि कोरड पडली घशाला अशी परिस्थिती काय उजनी धरण अनेक वेळाला भरत पण तरी सुद्धा काबरा वेळेवरती पाणी पुरवठा होत नाही काबरा अजून सुद्धा या सोलापूर शहरामध्ये दूषितच पाणी पुरवठा होतो तर यासाठी प्रशासनाने हात झटकता येणार नाहीत जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे आणि ते होईपर्यंत आम्ही गप्प नाही आता आयुक्तांसोबत आपण चर्चा केला आयुक्तांचं म्हणणं आहे की डेंग्यू ही सदृश्य असं लक्षणं जे आहे त्या आढळली होती आता काय बोलणं आयुक्तांना आम्ही तीच विनंती केली आहे की साहेब डेंग्यू झाला हे अचानक कसं कळत आज फक्त जिया आणि ममताच नाही आज त्या जियाची बहीण सुद्धा सिरियस आहे आम्ही काल त्यांच्या घरी बसून हो बोलले उलट्या जुलाबी डेंग्यूची लक्षण आहेत का उलट्या जुलाबी ही डेंग्यूची लक्षण आहेत का मग का बरं डेंग्यू म्हणून सांगितला जातो सखोल चौकशी नेमा मला सांगा की जर मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एखाद्या पत्नीचा मृत्यू झाला तर सखोल चौकशीची समिती नेमली जाते त्याही माझ्या भगिनीच्या बाबतीत असं घडायला मुलं आहेत म्हणून पटकन कुठलाही रिपोर्ट दिला जातो का अजिबात असं होऊ देणार नाही ज्या दिवशी तर ही घटना घडली त्या दिवशी दुर्दैवानं मी कोल्हापूरमध्ये होते त्या दिवशी संध्याकाळी सभा होती आणि मी त्याच दिवशी राज्याचे आरोग्यमंत्री माननीय आबिडकर साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी या विषयावर सविस्तर चर्चा केलेली आहे मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी आयुक्तांना फोन केलेला आहे आणि सगळ्या पद्धतीच्या खबरदारी घेण्याच्या सूचना सक्त अशा सूचना साहेबांनी त्यांना दिलेल्या आहेत आमची उपमुख्यमंत्री कार्यालयाची टीम ही सतत आयुक्तांशी आणि महापालिकेच्या सगळ्या कर्मचाऱ्यांशी ती सतत संपर्कात आहे आणि मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शब्द दिलाय की आपण या लोकांचे फक्त म्हणजे फक्त पाण्याचाच प्रश्न नाही तर सगळे घराचे प्रश्न असतील शिक्षणाचे प्रश्न असतील त्यासाठी ते खंबीरपणे पाठीशी उभा राहणार हा शब्द दिलेला आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी